नमस्कार, Amu's Corner Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर अक्षय तृतीयेचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. तर अक्षय तृतीयेच्या पूजेचा मुहूर्त आपण बघूयात कधी आहे. तर म्हणजे उद्याच, म्हणजे बुधवार 30 एप्रिल रोजी पहाटे 5:21 अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभमुहूर्त सुरू होईल आणि तो दुपारी 12:18 असेल. तर असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयाला कोणतीही खरेदी करणं शुभ असतं, जास्त करून सोन्याची खरेदी. तर अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त कधीच आहे बघूयात. ते 30 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजल्यापासून 5:41 ते दुपारी 2:12 असेल. तसेच तुम्ही जर सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही माती, पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. जरुरी नाही आहे की सोनं चांदीच खरेदी करावी, कारण महागाईच्या काळामध्ये ते शक्य नाही. तर अक्षय तृतीयेचा पूजा विधी कसा असणार आहे आपण ते बघूयात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावीत. त्यानंतर घर स्वच्छ करून श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटोची पूजा करावी. श्री विष्णूला चंदन, पिवळे फूल आणि देवीला म्हणजेच देवी लक्ष्मीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बतासे, गूळ अर्पण केल्यानंतर श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची स्तोत्र आणि मंत्राने मनोभावाने आराधना करावी किंवा पूजा करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना दान करावे. अक्षय तृतीयेला केल्या जाणाऱ्या दान, मंत्र, जप आणि यज्ञातून मिळणारे पुण्य हे अक्षय असते, जे व्यक्तीच्या आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येते. अक्षय म्हणजे जे कधी न संपणारे. तर बघूयात अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. पौराणानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशीच श्री विष्णूंचा 6व्या परशुराम अवताराचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली होती. याच दिवसापासून सतयुग, द्वापारयुग आणि त्रेतायुगाच्या सुरुवातीची गणना केली जाते. ही होती थोडक्यात आणि सुटसुटीत अशी अक्षय तृतीयेबद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही ही माहिती ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.